श्री.राजन गणपती पाटील, सुळकूड हायस्कूल, सुळकूड, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या माध्यमिक शाळेतून मुख्याध्यापक पदावरून सेवानिवृत्त झालेलो आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्यामार्फत शेतकऱ्यांकरता सुरू करण्यात आलेली Phule Krishi Vahini ninety eight point eight या वाहिनीवरून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पशु पालनासंदर्भामध्ये, त्याचबरोबर विविध पिकांच्या संदर्भामध्ये जे बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं जातं, याचा लाभ हा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा. डॉक्टर आनंद चवई यांच्या नेतृत्वाखाली या राहुरी कृषी विद्यापीठामार्फत राबवण्यात येत असलेला हा रेडिओवरून माहिती देण्याचा जो उपक्रम आहे, यास माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर शे सर्व शेतकऱ्यांनी या वाहिनीचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.